आज आपण लसावी आणि मसावी या संदर्भामधली अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. लसावी मसावी आपण काढत असताना अगदी तोंडी पद्धतीने आपण एका ठिकाणी काढणार आहोत. तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की लसावी मसावी काढण्यासाठी आपल्याला माहीत आहे अवयव पद्धत आहे, भागाकार पद्धत आहे आणि विभाजकांच्या यादीची पद्धत आहे. अशा तीन पद्धतीनं आपण या ठिकाणी त्याचा लसावी मसावी काढू शकतो. मग तुम्हाला या ठिकाणी मी लसावी म्हणजे काय आणि मसावी म्हणजे काय तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, सहसा बघा लक्षात ठेवा, दोघांमध्ये ही सामायिक हे नाव सारखं आहे. बघा, सामायिक नाव सारखं आहे. मग मसावी म्हणजे काय? मग मसावी म्हणजे महत्तम, महत्तम सामायिक काय येणार? मग विभाजक येणार, महत्तम सामायिक विभाजक. आणि लसावी म्हणजे काय येणार? लघुत्तम, लघुत्तम सामायिक. इथे काय लक्षात ठेवा, लघुत्तम सामायिक विभाजक असं म्हणायचं नाही, काय म्हणायचं? लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणायचं. काय म्हणायचं? विभाज्य म्हणायचं. बघा लक्षात ठेवा, लसावीमध्ये विभाजक हा शब्द येतो, मसावीमध्ये विभाजक हा शब्द येतो, तर लसावीमध्ये विभाज्य हा शब्द येतो. आता विभाजक म्हणजे काय आणि विभाज्य म्हणजे काय लक्षात ठेवा. विभाजक म्हणजे एकंदर लक्षात ठेवा त्याचे अवयव, आणि विभाज्य म्हणजे काय? गुणक. जसं की आपण पाडा म्हणतो की नाही, उदाहरणार्थ आपण बेचा पाडा म्हणला, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, अशा पद्धतीनं म्हणजे काय विभाज्य होईल. विभाजक म्हणजे काय होय? त्या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो. आता लक्षात ठेवा. आता महत्तम म्हणजे काय होय? दिलेल्या संख्ये दोन संख्येला कोणत्या मोठ्या संख्येने भाग जातो त्याला म्हणला तर महत्तम. लघुत्तम म्हणजे काय होय? दिलेल्या संख्येच्या पाड्यामधला सगळ्यात लहान जो तो कोण असतो? लघुत्तम. आता त्या ठिकाणी आपण मसावी म्हणजे काय, लसावी म्हणजे काय आपण या ठिकाणी पाहिलं आहे. पण लक्षात ठेवा, ज्यावेळेस एखाद्या संख्येचा आपण मसावी काढू किंवा लसावी काढू, अशा वेळेस मात्र मुलांनो लसावी हा कधीही मसावीपेक्षा मोठा असतो. जरी नाव याचं लघुत्तम असलं आणि जरी याचं नाव जरी महत्तम असलं तर लक्षात ठेवा, मसावी हा कधीही लसावीपेक्षा कसा असतो? लहान असतो. लसावी हाच मोठा असतो. एवढ्या संकल्पना तुम्हाला लसावी मसावीच्या माहीत असणं जरुरी आहे. आता येऊया आपल्या मुख्य पाठाकडे. जसं की आपण म्हणलंच बघा की तोंडी पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी मसावी लसावी सांगायचे आहे.
आता पहिली संख्या आहे बघा, 10 आणि 15 या संख्येचा लसावी आणि मसावी मला तोंडी सांगायचं आहे. आता मी याचं उत्तर तोंडी सांगू शकतो. का सांगू शकतो? कारण मला या पाठाचं भरपूर काही माहिती आहे. आता बघा, मी म्हणणार की याचा मसावी आहे 5 आणि लसावी आहे 30. आता तुम्ही म्हणता सर कसं काढलंय तुम्ही? सोपं आहे. आता बघा, हे तर मी जे सोडले की नाही तुम्हाला इथं विस्तारित तुम्हाला सांगतो मी. याचा मसावी 5 आहे आणि लसावी 30 आहे. आता कसं काढला बघा, मी काय केले बघा. बघा, हा आहे मसावीचा आणि हा आहे लसावीचा भाग. संख्या 10 आहे आणि हे 15 आहे. मला माहित आहे 10 या संख्येला जाणारा भाग संख्येमध्ये आहेत. एकने भाग जातो, 2ने जातो, नंतर सांगा 10ला भाग जाणारी संख्या 1 न 2 न 5 न आणि संपलं आता 10. आणि जे 15 आहे, 15ला 1 न जाते, 2 न जाते, 2 न 1 न 3 न 5 न, आता कोण उरलं? 15 उरलं. आता मग लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये समान कोण आहेत? हा 1 आहे, हा 1 आहे, हा 5 आहे, हा 5 आहे. मग दोन्ही आपण घेऊ शकतो काय? घेऊ शकत नाही. नावच का आहे? महत्तम म्हणले. महत्तम म्हणजे कसा? मोठा. यांच्यापैकी मोठा कोण आहे? 5 आहे. म्हणजे 5 हा काय झाला? मसावी झाला. आता आता आपल्याला लसावी काढायची आहे. लसावी काढताना काय करत असते? यांचा लिहायचा पाडा, 10 1 10, 10 2. लक्षात ठेवा, लिहित असताना पाडा जी मोठी संख्या आहे त्याचा पहिला पाडा लिहायचा. 15 1 15, 15 2 30, 15 3 45, 15 चौक 60. आता असं तुम्हाला माहित आहे पाडा हा अनंत असतो. हा, इथं बघा, 10 1 10, 10 2 20, 10 3 30, 10 चौक 40. आता याच्यामध्ये समान कोणते आहेत? आता तुम्ही असं किती जा बघा, हे बघा लक्षात ठेवा, हे विभाजक कसं असतं? हे अमर्याद असतात, अमर्याद, याचा काय इथं अंत नाही, अमर्याद. आणि हे असतात मर्यादित. आता लक्षात ठेवा, मग लक्षात ठेवा, याचं नाव काय आहे? लघुत्तम. दिलेल्या संख्येचे जे काय पाडा आहे त्या संख्येतला लहान अंक घ्यायचं. बघा 10 न पण इथं काय आहे? 30 आहे, इथं 30 आहे. लक्षात ठेवा.
इथं 60 आहे, इथं 60 आहे. मग काय करायचं? लघुत्तम म्हणलं की नाही, लहान लवकर येणार आहे पाड्यातली संख्या कोणती आहे? 30. मग लक्षात ठेवा, लसावी किती आहे? 30. अशा प्रकारे मुलांनो मी हे तुम्हाला विस्तारित सांगितलेलं आहे आणि हे संक्षिप्त सांगितलेलं आहे. आता ही झाली विभाज्य पद्धत. पण कधी कधी कसं असते परीक्षेमध्ये आज सोडवण्यापेक्षा डायरेक्ट सोडवायचं कसं, हे भागाकार पद्धत. आता 15 आहे, 10 आहे आणि हे 15 आहे. या संख्येला समान संख्येनं समान जी संख्या जाते भाग ती लक्षात ठेवायची. आता मला माहित आहे हे 10 आणि 15 5च्या पाड्यामध्ये आहे. 5 दुनी 10, 5 त्रिक 15. आता कोण्या पाड्यामध्ये आहेत का हे? नाहीत. म्हणजे 5 काय आला? हा मसावी आला. आणि हे 5 आणि हे उर्वरित अवयव 3 दोन किती आले हे 6, 5 गुणिले 6 झाले हे 30. 30 म्हणजे काय आलं हे लसावी आलं. अशा प्रकारे हे सोडवायचं आहे. हे तुम्हाला मी सांगितले, तोंडी सांगितले, नंतर हे विस्तारित तुम्हाला हे करून दाखवलेलं आहे. आता बघा या ठिकाणी दुसरं, आता हे घेऊया 45 90. 45 आणि 90 यांचा मी सरळ सांगतो, मसावी 45 आहे आणि लसावी 90 आहे. आता तुम्ही म्हणता कस का? लक्षात ठेवा, दिलेली संख्या जर पाड्यामध्ये असेल, सलग पाड्यामध्ये असेल, कुठे पाड्यात असू द्या, दिलेली संख्या जर पाड्यात असेल आणि त्यातला छोटा हा काय असतो? मसावी असतो आणि मोठा हा लसावी असतो. ह्याचा नियम आहे. आता मग कसं काढलंय बघा, लक्षात ठेवा, मी मला माहित आहे, मी कसं अवयव पद्धतीने मी या ठिकाणी सोडून दाखवतो, भागाकार पद्धतीने सोडून दाखवतो. 45 90. आता मला माहित आहे हे 45 आणि हे 90 कोणत्या पाड्यामध्ये आहे? 15 मध्ये आहे काय? हा, 15 त्रिक 45, 15 सक्की 90. अजून लक्षात ठेवा, हे 3ला आणि या 6ला 3 मध्ये बघा, 3 1 3, 3 2 6. लक्षात ठेवा, इथपर्यंत भाग गेलाय. हे काय आले मग इकडं हे मसावी झाला 15 त्रिक 45 आणि हे असामायिक अवयव हे.
याचा गुणाकार करायचा आहे. 45 गुणिले 2, 45 दुनी 90. अशा प्रकारे हे सोडून दाखवलं मी, हे सोडून दाखवलं. आता हे बघा, 18 आणि 24. मी सरळ सांगणार याचा मसावी आहे 6 आणि लसावी आहे 72. कसं सोडवलं लक्षात ठेवा, मी लक्षात ठेवा. याचे अवयव कोणते? याला भाग जाणार ते 1 न भाग जाते, 1 न असं करा, असं करा, भागा फक्त 18 आणि हे 24. मला माहित आहे हे 6च्या पाड्यात आहे, हे 6च्या पाड्यात आहे. 6 1 6, 6 3 18, 6 चौक 24. आता हे 3 आणि 4 समोर संख्या आहेत, क्रमावर आहेत, डायरेक्ट आपल्याला घेता येते. हा झाला मसावी. लसावी म्हणजे काय आहे? मसावी गुणिले उर्वरित अवयव. मसावी किती आलाय? 6 आणि हे उर्वरित किती आहे? 3 गुणिले 4, 4 तिकम 12, 12 सकम 72. बघा आलं बघा. अशा पद्धतीने हे सोडवायचं आहे. हे 3 नंबर सोडवलेलं आहे. जर तुम्हाला हे येत नसेल तर पुन्हा रिपीट बघा, समजून जाते. आता बघा, 6 18 36, 6 18 36, 6 18 36 आहे. याचा मी लसावी मसावी तोंडी सांगतो. आता कसं बघा, या सगळ्या संख्येला मला पक्क माहीत आहे की 6 पण भाग जाते, 3 पण जाते, पण 3 पेक्षा 6 मोठी संख्या आहे, म्हणजे मसावी किती आला? 6 आला. आता लसावी बघायचा. हे तिघांचा बी एकाच पाड्यामध्ये बघा, हे 6च्याच पाड्यात सगळी संख्या आहे. म्हणजे सरळ सरळ दिलेली संख्या जी मोठी असते ती काय असते? लसावी असते. बघा हे लसावी किती आला मग ह्या 36 आला. बघा लहान संख्या 6 आहे, 6 म्हणजे हा मसावी आला. तर तुम्ही सगळे कसं सोडवलोय आता आपण चेक करून दाखवतो तुम्हाला. बघा बघा हे भागाकार पद्धतीने सोडून दाखवतो तुम्हाला मी. 6 18 36, 6 1 6, 6 3 18, 6 6 36. आता इथं सगळे असमान अवयव आहेत, इथं काही एका संख्येने भाग जाऊ शकत नाही, असं सोडून दाखवतो. आता मग हा झाला मसावी. मला सगळं कसं आला बघा, इथं 3 आहे, इथं 6, 3 भाग अजून 3 1 3, 3 2 6.
आता बघा, मग लसावी कसं असते? लसावी बरोबर काय असते? मसावी गुणिले उर्वरित अवयव. मसावी किती आहे? 6 गुणिले किती उरला अवयव बघा, हे एक आणि हा एक उरला, 3 गुणिले 2, 6 गुणिले 3 दोन्ही 6, 6 6 36, म्हणजे हे लसावी. हे पण मी सोडून दाखवलं. आता हे बघा 5व्या नंबरचं, 15 45 90, 15 45 90, 15 45 90 यांचा मसावी आहे 15 आणि लसावी आहे 90. आता कसं का म्हणशाल तुम्ही? तुम्हाला माहीत आहे हे 15च्या पाड्यात सगळेच संख्या येते. तुम्हाला सांगितले, दिलेली संख्या जर एकाच पाड्यात असेल, दिलेली संख्या एकाच पाड्यात असेल, सर्वात मोठा हा लसावी असतो, सर्वात लहान हा मसावी असतो. तरी पण तुम्हाला या ठिकाणी सोडून दाखवतो. 15 45 90. तर मला माहित आहे सगळ्या संख्येला 15 जाते. 15 1 15, 15 3 45, 15 15 सखी 90. आता इथं 1 आहे, 3 आहे, 6 आहे, जात नाही म्हणजे 15 काय आला? हा मसावी आला. तर लसावी म्हणजे काय? आता लसावी काय करायचं मग? या 3ला आणि या 6ला भाग जाते. 3 1 3, 3 2 6, उरला कोण? हा आणि हा. मग लसावी म्हणजे काय आहे? मसावी गुणिले उर्वरित असामायिक अवयव. मग काय येणार मग हे 15 गुणिले 3 2 6, 15 सखी 90. अशा पद्धतीने हे आपण तिन्ही पण सोडून दाखवले. हे झालं पूर्ण संख्या. आता लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये कधी कधी व्यवहारी अपूर्णांकाचा मसावी सांगा म्हणतात, लसावी सांगा म्हणतात, दशांश अपूर्णांकाचा मसावी सांगा म्हणतात, लसावी सांगा म्हणतात. हे पण खूप सोपं आहे, सेम टू सेम असंच आपण या ठिकाणी याची प्रक्रिया करायची आहे. आता पाहूया व्यवहारी अपूर्णांकाचा या ठिकाणी मसावी आणि लसावी. लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्हाला विचारतात व्यवहारी अपूर्णांकाचा मसावी सांगा, तर लक्षात ठेवा व्यवहारी अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी भागिले छेदाचा लसावी.
आणि जेव्हा तुम्हाला विचारतात कसं की दिलेल्या व्यवहारी अपूर्णांकाचा लसावी सांगा म्हणतात, त्यावेळेस म्हणायचं लसावी बरोबर अंशाचा लसावी भागिले छेदाचा मसावी सांगायचं. आता तुम्हाला लक्षात ठेवा, वरी इथं म आहे, इथं पण वर मज घ्या, म्हणजे मसावी मसावी चिन्हावर लसावी आहे तर लसावी लसावी, ही आयडिया लक्षात ठेवा. मग हे तुम्हाला ऑटोमॅटिक या ठिकाणी लक्षात येते. आता बघूया उदाहरण या ठिकाणी पाहूया. उदाहरण आहे 30/16 40/6 यांचा लसावी मसावी सांगा म्हणलं, सांगता येते. लक्षात ठेवा, वर काय आहे, वर मसावी सांगायचं आहे. तर 40 आणि 60 या दोन्ही संख्येला सारख्या संख्येने भागणारी संख्या आहे 10, आणि 16 आणि 6 ह्या ज्या संख्या आहेत, या संख्या जो आहेत याच्या समान पाडत असणाऱ्या संख्या येतात 48. कसं लक्षात आलं मला? मला माहित आहे 16 1 16, 16 दोन्ही 32, 16 त्रिक 48, 6 1 6, 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 6 42, हे 48, 48 48 आलं, म्हणजे 48 लसावी आला. कसं सोडलं बघा, इकडे बघा, सोडलं तुम्हाला मी. हा झाला याचा मसावी झाला. अजून याला संशोधित करता येते बघा. समजायला याचे मी अर्धे केले 5, याचे अर्धे केले 24, हे पण तुम्हाला मसावी सांगता येते. आता बघूया या ठिकाणी सोडून बघूया आपण. 30 40, एका दोन करूया. 30 40, याचा ते भाग कशानं 10 10 त्रिक 30, 10 चौक 40. आता दोन्ही असमान आहेत, म्हणजे 10 काय आला हा 10 16 6चा लसावी घ्यायचा आपल्याला. एक काम करूया, लगेच लसावी लसावी करूया. 4 तिकडे झाले हे 12 झाले, म्हणजे लक्षात ठेवायचा मसावी किती आला, मसावी 10 आला आणि लसावी किती आला, लसावी किती आला 120 आला. 4 तिकम 12, 10 गुणिले हे 12 म्हणजे 120 लसावी आला.
हे बघा त्याचं, याला समान जातो भाग 2 न, बेआठी 16, बेत्रिक 6. आता भाग जातो काय? जात नाही. म्हणजे लक्षात ठेवा, याचा किती आला मसावी? 2 आला. आणि लसावी किती आला बघा, 8 त्रिक 24, 2 गुणिले 24, त्याला 48 आला. 48 करा लसावी आला. मग तुम्हाला मांडायचं आहे की याचा मसावी सांगा आणि या संख्येचा लसावी सांगा म्हणलं तर मांडा तुम्ही कसं मांडणार? पहिलं मसावी मांड तुम्ही. मसावी काय म्हणलेला आहे? जे अंश आहे त्या अंशाचा काय घ्या म्हणलंय? मसावी घ्या म्हणलंय. मसावी किती आला अंशाचा? 10 आलाय. लसावी किती आलाय? पहिले हे लसावी घ्या. लसावी किती आला इथं? 48. आता लसावी घ्या. लसावी काय म्हणते की अंशाचा लसावी घ्यायचा. अंशाला कोण होतं? कोण होतं? 30 आणि 40 होते की नाही? ठीक नाही का? 30 40 अंशाला आहे. यांचा काय लसावी आलाय? 120 आलाय. आणि याचा मसावी काय आलाय? मसावी त्या बघा 2 आलाय. याचं तुम्ही अजून अर्ध करू शकता, याचे 60 होतात आणि याचं 1 होते, उत्तर आलं 60. याचं पण तुम्ही अर्ध करू शकता, याचे 5, याचे 24, 524. हे झालं व्यवहार्य अपूर्णांकाचं. आता शेवटचं बघूया दशांश अपूर्णांक. बघा आता आपण एक संख्या घेऊया, 16.9 आणि 0.13 या संख्येचा आपल्याला काय करायचं आहे? मसावी आणि लसावी काढायचा आहे. यासाठी 3 या ठिकाणी स्टेप आहेत, त्या 3 स्टेप फॉलो करायच्या. दशांश नंतरचे अंक समान करायचे, नंबर 1. नंबर 2, दशांश चिन्ह काढून मिळणाऱ्या संख्यांचा मसावी लसावी काढायचा. नंबर 3, येणाऱ्या उत्तराला दशांश द्यायचा. आता लक्षात ठेवा, इथं 16.9 आहे, इथं 13 आहे. लक्षात ठेवा, दशांश या ठिकाणी सारखे आहेत काय? इथं 2 आहे, इथं एकच आहे. मग काय करायचं? इथं काय करायचं? एक देऊन घ्यायचं. कसं येणार मग हे? 16 9 होणार, बरोबर? 16.9 होणार आणि हे 0.13 झाले का समान? बघा, समान करा म्हणजे आपण समान केलं. आता पुन्हा काय म्हणलंय, हे दशांश नाही म्हणून समजा म्हणलंय, नाही म्हणून समजा 16 90 आणि हे 13. सोडवायचं तर करा भागाकार पद्धतीनं. आता बघा, आता मला माहित आहे 13चा वर्ग 169 आहे. काय करणार मग? 13 13 शून्याला 0 आणि हा 13 13 1 13. आता काय पुन्हा भाग जात नाही, याचा अर्थ काय होते? किती आलं? फक्त 13 आलं. मग लक्षात ठेवा, मसावी किती आला? मसावी किती आला? 13 आला. आता लसावी काय येणार? हे याच्या पाड्यामध्ये आहे म्हणजे काय येणार? हे 13 गुणिले 13 169 होतात आणि शून्याला 0. हा झाला लसावी. पण तुम्हाला काय म्हणलंय शेवटी की जे दशांश स्थळ आहे ते दशांश स्थळ द्या म्हणलंय. तुम्हाला माहित आहे किती होते दशांश स्थळ? 2 होते. बघा हे तुम्ही दोन दोन सोडून द्या, 1 2 इथं आलं म्हणजे इथं काय आलं? 0.13 आलं. 1 2 इथं आलं म्हणजे काय आलं?
वाच वाच.
16.90 म्हणजे काय आलं? 16.9. अशा प्रकारे मुलांनो दशांश अपूर्णांकाचा या ठिकाणी मला मसावी लसावी काढता येते. आता शेवटचं उदाहरण पाहूया. 0.8 आहे, नंतर 0.16 आहे आणि 2 आहे. लक्षात ठेवा, नियम काय म्हणते की सगळ्यांचे दशांश स्थळ सारखे करा म्हणते. इथं 1 आहे, इथं 2 आहे, इथं 1 आहे, सारखे आहेत का हे? आहेत का सारखे? नाही. तर मग करा 0.8 0.16 2.0. इथं 1 आहे, इथं 2 आहे, मग लक्षात ठेवा याला 2 करा, ऑलरेडी 2 आहे, याला 2 करा. बघा दशांश होतं 2 संख्या, 2 संख्या, 2 संख्या. म्हणून तिसरा नियम काय म्हणते की हे दशांश नाहीच म्हणून समजा म्हणले. मांडा मग 80 16 आणि हे 200 मांडा. आता भागाकार पद्धतीने सोडवा आता हे. मग आता लक्षात ठेवा कसं मांडणार याला, कॉमन संख्या येते. आता मला माहित आहे, छोटी संख्या बघूया कोणती संख्या जाते भाग. 16 आला जाते काय?
8 न भागवल्या, 8 10 80, 8 दोन्ही 16, 8 दोन्ही 16, 5 उरले, 40 झाले, 8 पंचे 40. आता बघा पुन्हा जाते का भाग कोणत्या संख्येनं जाते का भाग? जात नाही. म्हणजे लक्षात ठेवा हे 8 काय आलं? मसावी आलं. मसावी किती आलाय? 8 आलाय. किती आलाय मसावी? 8 आलाय. आता लक्षात ठेवा लसावी किती येते? आता इथं कॉमन काय अजून 25ला आणि 10ला 5 भाग जाते. पुन्हा भाग घालूया. 5 दुनी 10, 2ला 2 ठेवा, 5 5 25. अजून बघा 2 भाग जातो, 2 बे एक बे, बे एक बे, 5 5. उरलं काय मग? 8 गुणिले हे नंतर 5 गुणिले हे 2 गुणिले आणि हे किती उरलं? 5. आता मग सोडवा हे 8 पंचे 40 आणि हे 10, 8 गुणिले 5 गुणिले 2 गुणिले 5, 8 पंचे 40 गुणिले 5 दुने 10, किती आलं हे? 400 आलं. किती आलं हे? 400 आलं. आता बघा इकडे ठिकाणी मग मसावी किती आला इथं? 8 आला होता. लसावी किती आला? 400 आला. मग शेवटी काय म्हणते की जेवढे दशांश स्थळ आहेत तेवढे दशांश घ्या आणि दशांश द्या म्हणलंय. लक्षात ठेवा इथं 2 सोडून होतं, 2 सोडून होतं, 2 सोडून 1 आणि हे 2 म्हणजे 0.08, 1 आणि 2 म्हणजे किती आले? 4. लक्षात ठेवा लसावी मसावी 0.08 आहे तर लसावी 4 आहे. अशा पद्धतीने हे सोडवायचं आहे. थोडं फास्ट घेतलंय, थोडं स्लो करून तुम्ही याचं सोल्युशन पाहू शकता. ओके.